Kolhapur शहराशेजारी असणारा कळंबा तलाव आता 100% भरलाय आणि तलावाच्या सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. या तलावामधून अर्ध्या कोल्हापूरची तहान भागवली जाते. तर Kolhapur मधला हा महत्त्वाचा बंधारा आहे, तलाव आहे कळंबा तलाव, जो कोल्हापूरकरांची तहान भागवतो. पाण्याचा विसर्ग आता तलावातून सुरू झालेला, 100% तलाव भरलेला आहे आणि काय नेमकी इथली परिस्थिती आहे सांगतात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक.
मी आता उभा आहे Kolhapur शेजारी असणाऱ्या कळंबा तलावाच्या परिसरात. आपण पाहतो की कळंबा तलाव देखील 100% भरलेला आहे. सांडव्यावरनं पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. Kolhapur जिल्ह्यातील सर्व धरणं जवळपास 100% भरताना दिसत आहेत. त्याच्यामध्ये आपण पाहतो की राधानगरी धरण सध्याच्या घडीला 92% इतकं भरलेलं आहे. त्यामुळे आपण पाहतो की आणखी एक 2-3 टक्क्याचं वाढ झाली तर कदाचित या स्वयंचलित दरवाजे जे आहेत धरणाचे ते उघडू शकतात आणि पाण्याचा विसर्ग नदीमध्ये होऊ शकतो. एकीकडे आपण पाहतो की सर्व जलाशय 100% भरताना दिसत आहेत. त्यातच नद्यांची पाणी पातळी देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. अनेक नद्यांनी इशारा पातळी तर आधीच गाठलेली आहे, पण आता धोका पातळी पण गाठण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पंचगंगाची पाणी पातळी जी आहे ती जवळपास फक्त 1 फूट शिल्लक राहिलेली आहे धोका पातळी गाठायला. त्यामुळं प्रशासन असेल किंवा नदीकाठची गावं अलर्ट मोडवर आलेले आहेत. कळंबा तलाव 100% भरला त्यावेळेला आपण पाहतो की सांडव्याच्या बाजूला येऊन हे पर्यटक अशा प्रकारे खरं तर वर्षा पर्यटनाचा आनंद घेतात, पण कुठेतरी जीव सुद्धा धोक्यात घालतात अशा प्रकारची दृश्य आहेत. यामुळे प्रशासन अशा ठिकाणी सुद्धा बंदोबस्त लावायला हवा अशा प्रकारची मागणी केली जाते. एकूणच आपण पाहतो की पूर परिस्थिती गंभीर होते, पण दुसरीकडे पर्यटक मात्र अशा प्रकारे आनंद घेण्याचा देखील प्रयत्न करतायत. कॅमेरा मिथुनचा प्रताप नाईक, zee 24 taas, Kolhapur.